हॅलो ताईंनो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. हे बघा, शेंगदाण्याचे लाडू बनवायला असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, खरपूस बारीक गॅसवर असे भाजून घ्यायची शेंगदाणे आणि ह्याचं हे सालपट काढायचं नाही, हे असंच ठेवायचं. भाजून घ्यायचे आणि थंड करायचे. हे बघा, अशी अंदाजा घेतला, हे अर्धा किलो असते ना, अर्धा किलोचा अंदाज आहे. हे असे शेंगदाणे भाजून खरपूस बारीक गॅसवर छान भाजायचे आणि असे हे बघा हे शेंगदाणे. त्याच्यानंतर हा गूळ, गूळ बारीक करून काळा काळ्या कलरचा जो गूळ असतो तो घ्यायचा. पिवळा गूळ शक्यतो नाही वापरायचा, गाळ काळा गूळ चांगला असतो, हा गूळ वापरायचा. त्याच्या अंदाजाने हा एक गूळ बारीक करून घ्यायचा. हे बघा खोबरं, खोबरं म्हणजे तुम्हाला टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता, नसेल जर टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकते खोबरं पण म्हणजे शरीरात गेलेलं चांगलं असतं. असं काय जास्त म्हणजे भाजी सोडून कशात यूज होत नाही, त्यामुळे हे शं थोडंसं खरपूस असं हे भाजून घेतलं आहे. हे तीळ, हे पण शरीरासाठी पौष्टिक असतात. तीळ थोडे कमी म्हणजे आपल्या अंदाजाने घ्यायचे, काय घ्यायचे ते. हे तीळ, हे आहे बदाम. हे बघा बदाम काही काहींना असे खायला पण आवडत नाही, त्यामुळे हे बदाम तेल टाकलं आणि तेलामध्ये हे बदाम तळून घेतले. एवढे एकूण या पाच वस्तू वापरून मी लाडू तयार तुम्हाला करून दाखवते. हे बघा, हे असं ते सगळे पदार्थ असे मिक्स करून घ्यायचे, मिक्सरमधून अशी बारीक करून घ्यायचे. आता ह्याचे मी लाडू बनवते. हे बघा ते पदार्थ होते त्याचे हे लाडू केले आहेत. हे बघा ह्या प्रकारचे हे असे लाडू म्हणजे कधी पौष्टिक आणि छान. हे बघा असे ह्या प्रकारचे खाऊन बघा, करून बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा. ह्या प्रकारचे लाडू.